नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर जटाले आपल्या या M P S C typing era प्लॅटफॉर्मवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे व्हिडिओ सिरीज सुरू केली होती Sunday With Success, तर या व्हिडिओ सिरीजचा हा आपला चौथा भाग. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चौथ्या भागातील गेस्ट आहेत सुरभी भंडारकर मॅडम, ज्या की सध्या सामान्य प्रशासन विभागात लिपिक टंकलेखक या पदावर कार्यरत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बरेच जण विचार म्हणतात की आमचा सर टायपिंगमध्ये खूप वेळ जातो, आमचं टायपिंगशिवाय दुसऱ्या काही गोष्टी होत नाही, जसे की अभ्यास होत नाही, दुसरीकडे कुठंच वेळ देता येत नाही. तर मित्रांनो, आपल्यासमोर जे आज आजचे गेस्ट आहेत त्यांचं उदाहरण घ्यायचं झालं तर ह्यांनी टायपिंग करत असताना, स्वतःचा अभ्यास करत असताना पार्ट टाइम जॉबसुद्धा केलेला आहे. म्हणजे त्या होम ट्युशन घेत होत्या, प्लस आपली टायपिंग पण करत होत्या. तर उगाच तुम्ही अडचणींचा बाऊ करू नका. टायपिंग करत असताना पण अभ्यास वगैरे ह्या बाकीच्या गोष्टी मॅनेज होतात, फक्त तुम्ही तशी दिवसाची प्लॅनिंग करायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता मी बोलवतो आजच्या गेस्ट सुरभी भांडारकर मॅडमला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सुरभी भांडारकर आहे. मी गोंदियाला राहते. मी सध्या लिपिक टंकलेखक या पदावर सामान्य प्रशासन विभागात कार्यरत आहे. माझे सिलेक्शन दोन हजार एकवीसच्या बॅचमधून झालेलं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला टायपिंग स्किल टेस्टचं सो एक्झामचं स्वरूप समजावून सांगणार आहे. सुरुवातीला तुम्हाला पाच मिनिटाचा डेमो टेस्ट देणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुम्हाला एक पॅसेज राहील, त्या पॅसेजमध्ये तुम्ही पॅसेज टाईप करत बसण्यापेक्षा त्या कीज ज्या आपण यूज करणार आहोत त्या तुम्ही सर्व चेक करून घ्या की त्याबरोबर का काम करत आहेत की नाही आहे, त्यामध्ये काही प्रॉब्लेम तर नाही आहे. सगळे एक दोनदा तुम्ही पुन्हा पुन्हा टाईप करून बघा, पॅसेज टाईप करत बसू नका. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते तिथल्या इन्व्हिजिलेटरला कळवू शकता. त्यानंतर तुम्हाला पाच मिनिटाचा ब्रेक येतो. त्या ब्रेकमध्ये तुम्ही त्या इन्व्हिजिलेटरला सांगू शकता जर तुम्हाला काही अडचण असेल तर. ते पाच मिनटं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा दहा मिनिटासाठी एक डेमो येईल. तो जो दहा मिनिटाचा डेमो पॅसेज आहे त्याला तुम्ही पूर्ण एनर्जीने टाईप करण्यापेक्षा त्याला स्लोली टाईप करा. त्यामागचं कारण असं आहे की तो पूर्ण दहा मिनिटाचा पॅसेज आहे आणि त्यामध्ये तुम्ही त्याला तेवढ्या एनर्जीने टाईप करा तर मे बी तुमचे बोटं थकू शकतात. जास्त प्रॅक्टिस असेल तर मे बी नाही पण थकणार, पण थकतात माझ्या अनुभवामुळे. म्हणून तुम्हाला मी असं सांगेन की तुम्ही पूर्ण पॅसेज नाही झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, तो डेमो पॅसेज आहे. तर त्यामध्ये तुम्ही शांत राहा, शांतपणे तो टाईप करा. त्यातून फक्त तुम्हाला शिकायचं आहे की टाईप कसं करायचं आहे आणि त्याचं तुम्ही नेक्स्ट पॅसेजसाठी यूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला दोन मिनिटाचा ब्रेक असेल. दोन मिनिटाच्या ब्रेकनंतर एक तुमचं ॲक्च्युअल पॅसेज सुरुवात होणार आहे. त्या ॲक्च्युअल पॅसेजला तुम्ही शांतपणे पॅनिक न होता टाईप करणे आहे. जास्त चुका होऊ देऊ नका, त्या चुका सुधारण्यात तुमचा वेळ जातो. शांतपणे आणि जशी तुम्ही प्रॅक्टिस केली होती तशीच तुम्ही टाईप करा. आणि तुम्हाला एक मी सांगू इच्छिते की तिथे आपल्याला स्क्रोल करायचे असते, आपल्याला पूर्ण पॅसेज दिसत नाही, त्यासाठी आपल्याला स्क्रोल करायचे असते. तर तिथे मी माझ्याकडून एक टिप द्यायची इच्छितो की तुम्ही त्यामध्ये ते स्क्रोल प्रेस करून करा.
त्याला तुम्ही क्लिक करून केल्यामुळे काय होतो, पूर्ण जेवढं दिसत आहे ते पुन्हा खाली जाते, त्यामुळे तुम्हाला लाईन मिस होऊ शकते. त्यामुळे तुम्ही मी असं सजेस्ट करेन की तुम्ही त्याला प्रेस करून खाली करा. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, खालच्या बॉक्सला आपल्याला स्क्रोल करायचं नाही आहे, फक्त वरच्या बॉक्स स्क्रोल करायचं आहे. ठीक आहे. त्या दहा मिनिटाच्या ॲक्च्युअल टेस्टमधून माझ्याकडून काही चुका झाल्या होत्या, त्याचं मी तुम्हाला अनुभव शेअर करते, जेणेकरून तुमच्याकडून ह्या चुका होणार नाही. जेव्हा मी माझ्या ॲक्च्युअल टेस्टचं पॅसेज टाईप करत होते, त्याच्या सुरुवातीचे दोन तीन मिनिट बरोबर झाले, मी बरोबर आपलं टाईप करत आहे. थोड्या वेळाने माझ्या बाजूच्या उमेदवाराला टेक्निकल्स प्रॉब्लेम आल्या आणि त्यांनी इन्व्हिजिलेटरला कॉन्टॅक्ट केलं, पण त्यांनी ते खूप पॅनिक झाले होते, त्यामुळे त्यांनी ते शांततेने केले नाही, त्यांनी खूप आवाज केला, गोंधळ घातला आणि सेम प्रॉब्लेम माझ्या पुढच्या उमेदवाराला पण झालं होतं. त्यामुळे मला डिस्टर्बन्स झालं. आणि बघा, फक्त मला झालं असं नाही आहे, काहींना झालं काहींना नाही झालं, ते प्रत्येकाचं पर्सनल असू शकतो. त्याच्यामुळे माझ्या स्पीडवर परिणाम झाला आणि माझे जास्त कीस्ट्रोक टाईप होऊ शकले नाही. त्या पहिल्या सात एप्रिलच्या एक्झामला माझे फक्त तेराशे पंचवीस कीस्ट्रोक टाईप झाले होते. एकतीस मेला परत रिटेस्ट झाली, त्यावेळेस मी हॉलमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम एक काम केला, माझे बाजूचे जे उमेदवार होते सर्वांना माझा मागचा अनुभव सांगितला आणि जो प्रॉब्लेम मला झाला त्यांनाही होऊ नये, मलाही होऊ नये म्हणून मी सगळ्यांना सांगितलं की जर तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम आल्या तर तुम्ही इन्व्हिजिलेटरशी शांततेने ते सॉल्व्ह करा, ज्यामुळे दुसऱ्या उमेदवाराचे नुकसान होणार नाही आणि हे तुमच्यासोबतही होऊ शकते, म्हणून तुम्ही तुमच्या वेळे हे गोष्टी लक्षात ठेवा. ही गोष्ट तुम्ही पण अप्लाय करू शकता. तुमच्या एक्झामच्या वेळेस तुम्ही आजूबाजूंना ही गोष्ट सांगून द्या की तुम्ही पॅनिक होऊ नका जर काही प्रॉब्लेम आले तर, आणि तुम्ही पण होऊ नका, त्यामुळे तुम्हालाही प्रॉब्लेम होणार नाही. या एक्झाममध्ये माझे चौदाशे सव्वीस की स्ट्रोक झाले होते, तरीसुद्धा मी पास झाले. सो तुम्ही हे विचार करू नका, जास्त की स्ट्रोक मारण्याच्या नादाला लागू नका, तुम्ही कमी की स्ट्रोकमध्ये पण पास होऊ शकता. तो एक मी एक एक्झाम्पल आहे आणि त्यासाठी तुमच्या ॲक्युरसी बरोबर असणे गरजेचं आहे. ती ॲक्युरसी कशी यावी यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगते. जे आपले लेसन्स असतात, आपण फर्स्ट लाईन, सेकंड लाईन आणि थर्ड लाईनसाठी जे लेसन्स करतो ते तुम्ही शेवटच्या दिवसापर्यंत रोज दहा मिनिट करा आणि तुमच्या ज्या बेसिक लाईन असतात त्यासुद्धा रोज दहा मिनिटं द्या, त्याचे तुमची ॲक्युरसी फार जास्त वाढेल आणि चुका कमी होणार. अशा प्रकारे मी माझा वैयक्तिक अनुभव शेअर केलेला आहे, नक्कीच ते तुम्हाला उपयोगी ठरेल. आशा करते तुमची प्रॅक्टिस चांगली सुरूच असेल, त्याला अजून वेग द्या विथ ॲक्युरसी आणि येणाऱ्या एक्झामसाठी मनपूर्वक शुभेच्छा. Thank you.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण संडे विथ सक्सेस या नवीन प्लेलिस्टमध्ये आतापर्यंत चार लोकांचे अनुभव ऐकलेले आहेत, Ramesh sir, Prashik sir, Komal madam आणि आता सुरभी मॅडम. तर सुरभी मॅडमनी त्यांचा एक वेगळा स्वतःचा वैयक्तिक अनुभव इथं शेअर केलेला आहे. जसं की तुम्हाला ॲक्च्युअल स्किल टेस्टमध्ये कुठली काळजी घ्यायची आहे, कशा टेक्निकल अडचणी येऊ शकतात, याची काळजी कशी घ्यायची आहे, ह्या बाबी पण सांगितलेल्या आहेत. तसेच तुम्हाला तुमच्या स्पीडमध्ये ॲक्युरसी कशी यावी ते सुद्धा सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे एक बाब तुम्ही लक्षात घ्या, आणि त्याबाबत मला भरपूर जणांचे प्रश्न पण येतात की जर का पंधराशे कीस्ट्रोकपेक्षा कमी कीस्ट्रोक झाले तर काय सर मी पास होईल की नापास होईल, हा सुद्धा तुम्हाला इथे पॉईंट क्लिअर केलेला आहे. आणि इथं ॲक्च्युअल जे आता पोस्ट होल्डर आहेत की जे कमी कीस्ट्रोक टाईप करून सुद्धा पोस्ट मिळवलेली आहे, असं तुमच्या समोर उदाहरण आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या बाबतीत काही काळजी घेऊ नका की कट टू कट मराठीच्या बाबतीत पंधराशे कीस्ट्रोक व्हायलाच पाहिजे किंवा इंग्लिशच्या बाबतीत कट टू कट दोन हजार व्हायलाच पाहिजे. ते थोडं थोडे कमी जास्त झाले तरी काही हरकत नाही. परंतु इथे सुरभी मॅडमनी एक गोष्ट सांगितली की तुमची ॲक्युरसी चांगली असायला हवी. तर तुम्ही ॲक्युरसीवर आता त्यांनी जशी एक टिप्स दिलेली आहे तसं मी स्पीड आणि ॲक्युरसी या प्लेलिस्टमध्ये आतापर्यंत तीन व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये मी भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या तर तुम्ही डेली यूजमध्ये यूज कराच, परंतु आता मॅडमने आणखी जी एक टिप्स सांगितली त्याचा पण तुम्ही वापर करा, जेणेकरून तुमची स्पीड आणि ॲक्युरसी दोन्ही पण वाढेल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टपर्यंत. तोपर्यंत धन्यवाद.